वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांची पत्रकार परिषद संपन्न झाली आहे.
सोलापुरात वंचित बहुजन आघाडी आणि एम I am युतीचे उमेदवार बाळासाहेब आंबेडकरांची पत्रकार परिषद झाली. दरम्यान या पत्रकार परिषदेमध्ये भाजपा आणि काँग्रेस पक्षाच्या कारकिर्दीवर ताशेरे ओढत मुस्लिमांना या दोघांनी कधीही न्याय दिला नाही, त्यामुळे तिसऱ्या आघाडीकडे न्याय हमखास मिळणार असं म्हणून मुस्लिम समाज बांधवसुद्धा आमच्याबरोबर असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी यावेळी सांगितलं.
सर, आता मेन फोर्स म्हणून आलो ना. काँग्रेसची भूमिका लोकांना बी जे पीची भूमिका अशी वाटायला लागली की संविधान बी जे पी बदलते तेव्हा काँग्रेसही बदलण्याच्या पक्षाचे आहेत अशी आम जनतेची पण भूमिका झाली आहे. ॲटलिस्ट समझोता होणार नाही. काँग्रेसचा आज अनेक जिल्हा परिषदेमध्ये बी जे पी बरोबर समझोत्यामध्ये बसले. मुस्लिमांचा जो काही आम्हाला आज पाठिंबा मिळतोय त्याचं कारण ते तेच आहे की काँग्रेस कधीही बी जे पी बरोबर समझोता करायला तयार होते. शासन काय आणि म्हणून ऑल्टरनेटिव्ह मिळाल्यानंतर मुस्लिम आज मोठ्या प्रमाणात आमच्याकडे आहे, वळलं आहे.
यावेळी प्रकाश आंबेडकरांनी आपल्या शैलीत दोन्ही पक्षांवर ताशेरे ओढत सोलापुरात वंचित बहुजन आघाडी बाजी मारेल अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली. या पत्रकार परिषदेस आनंद इंगळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.